नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना अभिलाष मळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मागील अध्यायात आपण बाळराजांचं बारसं आणि बाळराजांचं नाव काय ठेवण्यात आलं होतं याबद्दल पाहिलं होतं. आज आपण आजच्या अध्यायात केशवरावांची आदर्श शाळा, काय शाळा होती केशवरावांची, त्या आदर्श शाळेबद्दल आपण पाहणार आहोत. Yugpurush Balasaheb Thackrey या संदर्भ ग्रंथातून हा अध्याय मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. केशवराव म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे एक आदर्श शिक्षक होते. जगात सुसंस्कृत कुटुंब हीच एक सर्वात मोठी आदर्श शाळा आहे हे प्रबोधनकारांना अनुभवल्यानंतर मला कळायला लागलं. सदाचारी माता पिता यांच्या तोडीचे आदर्श शिक्षक या जगात तरी दुसरे कुणीच नाहीत. दादा कष्टाळू होते, त्यांनी घरात कष्ट करण्याचे शिक्षण प्रत्येकाला दिलं. प्रत्येक मुलाला त्यांनी कष्ट हा गुण दिला, कष्ट करण्याची म्हणजे शाळा होती त्यांची. अतिशय बुद्धिमान आणि अफाट कार्यक्षमतेचे द्योतक होते प्रबोधनकार ठाकरे म्हणजेच केशवराव दादा म्हणतात त्यांना. त्यांचा नियम होता, उगवत्या प्रत्येक दिवसाला ते अतिशय आनंदाने सामोरे जायचे आणि उत्साहाने त्याचे स्वागत करायचे. मुलांच्या बाबतीत दादा अत्यंत कडक शिस्तीचे शिक्षक होते. वेळ प्रसंगी प्रेमळ ही स्वभाव होता दादांचा. बघा काय शाळा होती त्यांची, कडक शिस्त आणि प्रेम सुद्धा. ठाकरे घराण्यात श्रीमंती नव्हती, पण आचार विचारांची, संस्काराची आणि कीर्तीची अमाप संपत्ती होती दादांच्या घरात. बघा काय शाळा होती ती, आचार विचार, संस्कार आणि कीर्ती. संस्कार म्हणजे चांगली सवय, हा गुण त्यांनी चांगला दिलाय त्या आपल्या कुटुंबातील मुलांना. चांगले संस्कार माणसाचे नीतिधैर्य वाढवते. चांगले सुसंस्कार माणसाच्या आत्मविश्वासास ती कारणीभूत ठरते. काय? चांगले संस्कार माणसाचं मनोबल वाढवते, माणसाचा आत्मविश्वास वाढवते. रमाबाई आणि प्रबोधनकारांची जी शाळा होती ती उच्च प्रतीचे संस्कार आणि सदाचार शिकवणारी शाळा होती. आपल्या प्रत्येक मुलाने त्यांनी उच्च प्रतीचे संस्कार आणि सदाचार शिकवले होते. प्रबोधनकार नेहमी मुलांना सांगायचे, मनुष्याला आपल्या गरिबीची लाज वाटायला नको, त्याला आपल्या दुर्गुणाची लाज वाटली पाहिजे, वाईट सवयींची लाज वाटली पाहिजे. बघा काय शाळा होती त्यांची, उच्च प्रतीची शाळा.
घरा म्हणजे प्रबोधनकारांची जी घरात शाळा होती, ही शाळा संस्काराची शाळा दर दिवशी त्यांच्या घरात भरत असे. प्रबोधनकारांची संस्काराची शाळा. दादांचा दुसरा एक महत्वाचा गुण म्हणजे कृतिशीलता. दादांनी हा सर्वात मोठा संस्कार मुलांना शिकवला, कृतिशीलता. कायम कार्यरत राहणं, कार्यमग्न राहणं हीच दादांची मोठी शिकवण होती. दादा नेहमी घरात सांगायचे, ज्या ज्याच्या अंगात काम करण्याची धमक आहे त्याला पोट भरण्याची काळजी अजित अजिबात वाटत नाही. तिसरा दादांचा महत्वपूर्ण संस्कार होता त्या संस्कार शाळेत, आदर्श शाळेत, तो होता कठोर परिश्रम. दादांनी मुलांना लहानपणापासूनच कठोर परिश्रम घेण्यासाठी तयार केले. चौथा दादांचा महत्वाचा संस्कार दादांनी मुलांना दिला तो म्हणजे शिस्त. शिस्तीची सवय लागण्यासाठी बालमनावर संस्कार हवेत. आळस, कंटाळा हे शिस्त पालनाचे शत्रू आहेत याची शिकवण दादांनी प्रत्येक मुलाला दिली होती. प्रबोधनकार ठाकरे एक कर्तव्य कठोर पिता, विद्या वास व्यासंगी गुरु, शिक्षक आणि उत्तम मार्गदर्शक होते. दादांनी मुलांना साहस आणि निर्धार हे महत्वाचे गुणही शिकवले होते. अशी दादांची आदर्श शाळा होती. दादांनी मुलांना उत्तम नियोजन आणि चिकाटी हे महत्वाचे गुणही शिकवले. आयुष्यात पुढे जाण्यासाठी या गुणांची नेहमीच गरज भासेल याचे धडेही दादांनी आपल्या आदर्श शाळेत मुलांना दिले होते. त्याचसोबत सातत्य हा गुणही दादांनी मुलांना शिकवला होता. अशी होती दादांची प्रबोधनकार केशवराव ठाकरेंची आदर्श शाळा. पुढील अध्यायात आपण प्रबोधनकारांचा बाळ आणि त्याचा शाळेतील बाणेदारपणा आपल्या समोर मांडणार आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.